हा मित्रांनो, mi kokani_Apurv आणि आज आलेले आम्ही खेकडे पकडायला. तुम्हाला पण दाखवतो कोकणात कशा प्रकारे खेकडे पकडतात. चला मग तर खेकडे पकडाय दाखवतो तुम्हाला. हे बघा बारकोदा मुंबईवरून पोर आलेत, सूरज मामा, उम्या मामा, पिंटू मामा आणि
चला वर.
ओमी, अथर्व, अभिषेक, सतीशदा, मुन्ना. आता बघा तिकडे कशा प्रकारे खेकडे पकडतोय मुन्ना आणि अजित. दाखवतो तुम्हाला. हे बघा,
नको नको.
हे बघ उचलतायत बघा. चला मग तर खेकडे पकडायची मजा तुम्हाला दाखवतो. हाय कर ओमी, ओमी हाय कर. बघूया आता या दगडीखाली खेकडे भेटतात काय. बघूया. हाय काय मामा, हाय काय खेकडा, हाय काय मामा खेकडा? ओ मामा खेकडा आहे काय? काय मामा आहे काय खेकडा?
खेकडा आहे आहे.
या दगडाखाली मोठा खेकडा आणण्याची आवश्यकता असेल. बघूया आता. बघतायत मामा.
काय बघतात मामाला चिंबोरी पण नाही भेटत.
काय बारकोटा खेकडा आहे काय बारकोदा? हे बघा सर्व वाडीतलीच मंडळी आहे. अभिषेक काका काय करा,
मामा
सगळे मामा भाचेच आहेत. हाय का, हाय काय खेकडा?
प्रयत्न काय चाललाय तो बघा.
बघूया आता हे तिथं भेटतात काय खेकडा. ही दगड आता उचलणार आहेत.
अजित भरणकर आणि संदीप भरणकर.
एक जोर आमदार आहे काय?
प्रयत्न चालू आहे.
हे बघा छोटी पण मंडळी खेकडे पकडतायत.
काय सर?
आमच्या इकडे ह्याला पर्या बोलतात
तुमच्या इकडे काय बोलतात?
आणि तुमच्या इकडे काय बोलत ते कमेंट करा मित्रांनो. सगळे मुंबईची माणसं आहेत. चला चला.
मला पण नव्हतं माहिती, मी आरतीला आलो होतो.
ए अपूर्व व्हिडिओ कर.
चढतोय.
मी बघ कसं चढतो बघ.
हा हे बघा मामा कसे चढतायत बघा. सगळे मामाच भाचे आहेत, त्यामुळे काही प्रश्नच येत नाही.
चला आपण पण जाण्याचा आस्वाद घेऊया. मामा येताव ना मामा? बघूया आता कशा प्रकारे खेकडे भेटतात. खेकडे भेटले काय अजूनपर्यंत? काय खेकडे भेटलेत नाहीत. पकडला नाही वाटतं खेकडा, पकडला नाही वाटतं. ते चला खेकडा भेटलाय बाजूला. वाटतं इथं कुर्ली भेटली असं वाटतंय. सगळे इथंच गोळा झाले. काय वाटतं गेली वाटतं, कुर्ली गेली. मामा हाय काय मामा? मामाचे वेगळाच लुक आहे.
कशी भेटणार? एवढी लोक आली तर घाबरून पळायला सगळे.
आम्ही एकूण 13 जण आलेला आहे. चला मग पुढे भेटतात काय बघूया खेकडे. अजूनपर्यंत एक पण नाही भेटले. बघूया आता पुढे भेटतात काय. सर्वजण मुन्ना भाई आहे काय मुन्ना? बारको होता एकदम फुल फायर आहे.
एक नंबर.
म्हणता आमदार म्हणतो की 8 वाजले तरी काय पाऱ्या संपायचा नाही.
ए उन्या.
सरला भेटली असं वाटतंय खेकडा. उपटीला आलेला आहे मी. बघूया ह्याच्या खाली भेटते काय. बघूया या दगडाखाली कुर्ली भेटते काय मित्रांनो. आमचा सोनू मामा हाय. हा चला मग पुढे भेटते काय बघूया खेकडे. सुंदर वातावरण आहे बघा, पाहू शकता. आमदार म्हणतो सगळे गाजवीत जातात पुढे, काय घंटा भेटणार, काय बोलायचं. कोकणातल्या माणसांची अशीच भाषा मित्रांनो.
भवानी तरी करा भवानी.
150 कुर्ली बघायला असा आमदार सांगतोय सगळ्यांना. पाहूया आता पुढे भेटतात काय. चला, भवानी पण नाही झाले अजूनपर्यंत, एक तरी होते भवानी. आज दोन कामं होणार आहेत मित्रांनो. तुम्हाला आमचं वाडीचं पाणी पण दाखवतो आणि खेकड्यांची पण मजा दाखवतो.
मामा ये. असं कर ना, आडवा धर ना, आडवा काढ ना, आडवा व्ह्यू पण मस्त आणि चांगला.
पर्यातून फिरायचं म्हणजे कोणाचं पण काम नाही मित्रांनो, तो कोकणी माणूसच फिरू शकतो. हे बघा सर्व मुन्ना भाय, आत्तू मामा, माझे सगळं माम्याच लागतात मित्रांनो, मामा बाचेच आहेत सगळं. आमदार तर पुढं पुढं चाललाय बाई. भेटली काय रे? भेटली काय? दाखव मला. मामा बोलतोय आता पर्याय उपटी चालेल, आता कुर्ल्या भेटण्याची शक्यता आहे. आणि हा मामा आमचा कसा चाललाय बघा. पाटण पण लोक येतात मामाच. हे बघा, हे बघा सर्व आम्ही सर्व 13 जण, 13 जण. अजून एक कुर्ली नाही भेटली मित्रांनो, फक्त मजा करायला आलेला मित्रांनो. भेटल्या तर नशीब.
दिमाग पाहिजे ना बारी दिमाग पाहिजे. असा जरी आला तरी चालेल रे, इथं बघ.
किती सुंदर झाड आहे, आमच्या गावातलं सर्वात जुनं झाड आहे. पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे सुंदर.
बरं जाणार.
बघा आकार बघा तिथे, एक त्या सांगाड्यासारखे वाटतंय. कोकणात हेच बघा मित्रांनो.
माझ्याकडे.
कोकणातला मामा. हे आमची सर्व मंडळी, मामा भाचे, हे बघा एका घरातलेच आहेत सर्व, एका घरातले.